वैभववाडी येथील श्रुती सुतार या तरुणीनं आपल्या कलेच्या माध्यमातून चक्क गंधगोळीवरती विठ्ठलाची प्रतिमा कोरली. ही कलाकृती साऱ्यांनाच भावली आहे.
पांडुरंग नामी लागलासे ध्यास. पांडुरंग
वैभववाडी तालुक्यातील गडमठ गावातील श्रुती सुतार या प्रतिभावान चित्रकारिणीने आपल्या हातानं आणि मनातील भक्तीनं एक अद्भुत कलाकृती साकारली आहे.
नामी लागलासे ध्यास. श्वास पांडुरंग पांडुरंग झाला माझा.
अवघ्या सहा सेंटीमीटर उंचीची आणि एक सेंटीमीटर रुंदीच्या गंधगोळीवरती विठ्ठल प्रतिमा कोरली आहे.
पांडुरंग नामी लागलासे ध्यास.
चंदन उगाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या गंधगोळीवर श्रुतीने विठ्ठलाची मनमोहक प्रतिमा इतक्या कुशलतेनं कोरली आहे की पाहणारे थक्क होतात.
हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा विसर न व्हावा. विठ्ठल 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 विठ्ठल
या छोट्याशा गंधगोळीवर विठ्ठलाचं ते लोभस रूप, त्याचे ते विटेवरील उभे ठकलेले स्वरूप श्रुतीने अगदी हुबेहूब साकारलं आहे.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं.